आई, मला मारू नको गाई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? पण तुला तरी कसं समजलं ग आई? अगं कोणी कुणा उगाच भेटत नाही, ते तर जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले ते ऋणानुबंध आहेत का गाई, की ज्याने आपण भेटलो आणि हिरावलोही? सांग नाही, सांग ना. आई, मी कालच बाबांचं व तुझं बोलणं कोर्टातच चोरून ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग की माझा जन्म व्हावा? सांग नाही, सांग ना. बाबा, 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 तुम्हाला आवडते ना लेक तुमची लाडकी पाहायला? बाबांची पोरं लाडकीच असताना. बाबा, तुम्ही कालच आईला दवाखान्यात घेऊन गेला होता. तिथे तिथे किती मोठ्या मोठ्या मशीन्स होत्या ना बाबा? सांगा ना बाबा, बोला ना बाबा. आजी, तू का दिलं आईला ते औषध? किती कडू होतं ग ते. आजी, मला त्रास होत होता ग, मला गुदमरत होतं. आजी, तू पण एक मुलगी म्हणून जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही तर कोण करणार? सांग ना आजी, सांग ना. आई, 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 तू का घेतलंस ते औषध? किती कडू होतं ग ते. आई, असं घेत जाऊ नको ग, मला त्रास होत होता, मला गुदमरत होतं ग आई. एकदा जन्माला घालून बघ, तसेच रूप पाहशील ग. माझ्यात मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई, मग मला गर्भातच मारण्याची का ग घाई? सांग नाही, मला गर्भातच मारण्याची का ग घाई? आई, मला समजेल ग तुझी घुसमट, स्तुती, कोंडी, पण याचा मी मुळीच त्रास होऊ देणार नाही ग, मुळीच त्रास होऊ देणार नाही.
खर्चाचं म्हणशील तर अजिबात त्रास होऊ देणार नाही ग. आई, मला नवीन कपडे नको ग, मी ताईचे जुने कपडे वापरेन. शाळेत जाईन, त्यांचे जुने चप्पल कपडे वापरेन आणि त्यांचे जुने खेळणे खेळून मी खूप मोठी होईन आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना बाबांना जरासुद्धा त्रास होऊ देणार नाही ग आई. आई, आता मला तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख मानू की काही क्षण काही क्षण तू माझ्या डोळ्यासमोर आहेस याचा आनंद मानू? सांग नाही, सांग ना. नुसत्या स्त्री भ्रूण हत्या थांबवून काय होणार? मुलीच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावं असं वाटतं. ज्यांच्या मनातील हा झोपलेला लढा माझा माझ्या अस्तित्वाशी विचारायचा आहे. माझ्यातील आसिफाला, रेणुकाला की आजपर्यंत आपण नटलो की त्यात समाधानी आहोत की नाही? अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार आहे. चला तर खोडून टाकूया अन्यायी अत्याचारी जुलमी मनगटे, मोडून टाकूया अंगावरील बंधनाचा साज. चला आता रडायचं नाही, लढायचं. ऐक मुली, तुला सांगते, पिंजऱ्यात.